सकल हिंदू समाजाचा गणपती विसर्जनाचा निर्णय. सकल हिंदू समाजाची कादराबाद इथं बैठकीत निर्णय. गोहत्या करणाऱ्यावर होणार कारवाई, कलमातही वाढ करणार. सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपतीचं विसर्जन करण्याचा निर्णय. उघड्यावरील मांस विक्री अतिक्रमणाबाबत महापालिकेनं दिलं लेखी आश्वासन. महापालिका अवैध कत्तलखाने बंद करणार. आज दिनांक 6 रोजी शनिवारी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गोहत्या करणाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत शहरातील सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन करणार नाही, अशी भूमिका सकल हिंदू समाजाच्या बैठकीत काल घेण्यात आली होती. दरम्यान आज कादराबाद नवयुवक गणेश मंडळ मानाच्या गणपती इथं पुन्हा सकल हिंदू समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत महापालिका आयुक्तांनी अतिक्रमण, उघड्यावरील मांस विक्री याबाबत सकल हिंदू समाजाला लेखी आश्वासन दिल्यानं सकल हिंदू समाजानं सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपती विसर्जनाचा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपूर्वी गोहत्या करून एकानं गोहत्या करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. त्यानंतर हिंदू संघटनांनी आक्रमक होत कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनानं गोहत्या करणाऱ्याचा कत्तलखाना उद्ध्वस्त केला होता. मात्र गोहत्या करणारा अजूनही फरार आहे. त्यामुळे त्याला अटक होत नाही तोपर्यंत गणेश मूर्तीचं विसर्जन करणार नाही, अशी भूमिका गणेश मंडळांनी घेतली होती. त्यामुळे प्रशासनासमोर चांगलंच आव्हान उभं राहिलं होतं. दरम्यान आज सकल हिंदू समाजाला महापालिका प्रशासनानं लेखी हमी देत गणपती विसर्जनाची विनंती केली. त्यामुळे सार्वजनिक गणपती विसर्जनाचा निर्णय घेण्यात आला आहे.
प्रामुख्याने आपल्या ज्या मागण्या होत्या मोकासाठी आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्टसाठी, आता त्या कायद्याला ज्या अनुसरून प्रोसिजर असते त्या प्रोसिजरनुसार त्यांनी एक प्रस्ताव तयार केला आहे. त्या प्रस्तावामध्ये या आरोपीविरुद्ध हे कलम लागले पाहिजे, त्यासाठी त्यांनी एक पत्र तयार केलं आहे. सकल हिंदू समाज आपण आज रोजी केलेल्या आंदोलनातून विविध मागण्या केलेल्या होत्या व बाबत पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 745 25 299 111 35 भारतीय न्याय संहिता 2023 5 क 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणामध्ये कलम 325, 328, 302, 291, 303 सहकलम 4 4 आणि 25 आर्म्स ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा 119 आणि 11 पशुसंवर्धन कायदा, प्राण्यांचे छळ कायदा आणि 67 IT act तसेच तपासात सदर गुन्ह्यात गोवंशने करण्यासाठी वापरण्यात आलेले वाहन तसेच शस्त्र तपासण्यादरम्यान जप्ती करण्याची प्रक्रिया करीत आहोत. म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं की ह्या सगळ्या गोष्टी ते जप्त करणार आहेत. सदर व्हिडिओचा फॉरेन्सिककडे आम्ही अहवाल मागू. तसेच की गुन्हा रजिस्टर क्रमांक 544 23 302 मध्ये नव्याने उपलब्ध बाबींचा व नव्याने तपास करण्याची तजवीज ठेवली आहे. म्हणजे आज त्यांनी ते पर्याय उघडून ठेवलेले आहेत की ज्या गुन्ह्यामध्ये त्याचा 169चा रिपोर्ट सादर झाला होता, सदर आरोपी विरुद्ध मोका कायदा जे आपल्याला अपेक्षित होतं, मोका कायदा व राष्ट्रीय सुरक्षा कायदा संदर्भात कायद्याच्या तरतुदीनुसार सक्षम प्राधिकारी यांच्याकडे सादर करीत आहोत. म्हणजे हे सादर करणार आहेत असं आश्वासन, त्याची प्रोसिजर असते, ते प्रोसिजर कंप्लीट व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळं ते आश्वासन आपल्या सकल हिंदू समाजापुढं त्यांनी हे आपलं स्वीकारलं आहे. त्याच्याबद्दल सर्वप्रथम पोलीस अधिकाऱ्यांचा मी आभार मानतो की
Jalna शहर महानगरपालिका मार्फत Jalna शहर हद्दीतील सार्वजनिक प्राधिकरणाच्या किंवा शासनाच्या जागेवर असलेले अतिक्रमण व अनधिकृत कत्तलखान्यावर व उघड्यावर होणाऱ्या मांस विक्रीबाबत 48 तासात कारवाईला सुरुवात करण्यात येईल. तरी आपण परंपरेनुसार श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करून प्रशासनास सहकार्य करावे.
जय श्रीराम.
बरोबर.
Jalna शहरातील गणेश भक्तांनी जे आमच्या गायची, आमच्या आईची जे कत्तल केली होती, त्या कत्तलीचा व्हिडिओ तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला. कुठेतरी मनामध्ये चीड निर्माण होऊन प्रशासनाच्या विरोधामध्ये सगळ्यांच्या झाली होती. प्रशासनाने जे कलम लावले होते त्या कलमासंदर्भात असलेल्या अतिक्रमणासंदर्भात या सगळ्या विषयामध्ये झालेल्या तातूर मातूर कारवाईमुळे आज हिंदू समाज जो आहे तो काल हा कठोर निर्णय घेण्यास भाग पडला, त्याला भाग पाडावं लागलं, त्याला निर्णय घ्यावा लागला. पण आज प्रशासनाने हा सर्व जे सकल हिंदू समाजाचा Jalna शहरातील सगळा विषय जो आहे, जे अनधिकृत अतिक्रमण आहेत, जे अवैध कत्तलखाने आहेत, जे उघड्यावर मांस विक्री आहे, या संदर्भामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त यांनी लेखी पत्र हे आमच्याकडे दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने कायदे, कडक कायदे या सगळ्या या फिर्यादीमध्ये त्याच्या नमूद करून रासुकाची कारवाईनुसार त्याचे पुढची प्रोसिजर चालू केलेली आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आम्हाला कागदपत्राचा पुरावा मिळाला. त्या दृष्टिकोनातून आम्ही जे गणेश विसर्जन, आम्ही म्हणजे सकल हिंदू समाज, सकल हिंदू समाजानं जो निर्णय घेतला होता की आम्ही गणेश विसर्जन करणार नाही, ते गणेश विसर्जन आता Jalna शहराचं या सगळ्या सकल हिंदू समाजाच्या पुढं म्हणजे त्यांच्या एकी पुढं समाजाला पुढं प्रशासनाला गुडघे टेकावे लागलेत आणि त्याच्यामुळे आता Jalna शहरातील प्रत्येक गणेश मंडळाला हिंदू सकल समाजाच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो की बाबा तुमच्या हर्ष उल्हासास कुठेतरी थोड्या वेळ खोड लागली, कुठेतरी तुम्हाला थांबावं लागलं, पण हे धर्माचं काम होतं, त्या दृष्टिकोनातून तुम्ही वाईट मानून घ्यायचं काम नाही. आणि आता सर्व गणेश भक्तांनी आपल्या आपल्या आनंदानं ज्या त्या पद्धतीनं आपलं आपलं गणेश विसर्जन करण्यास हरकत नाही. मी अंबादास हिम्मतराव आंबोरे.
गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व जे हिंदू विचारधारेचे आहे ते इथे जमलेले आहे, त्यांना मानाचा गणपतीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आणि सर्व आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहे. आपण सर्व लोकांनी गणपतीची विसर्जनाची पूर्ण तयारी करून लाईन मध्ये लागावे हे जास्तीत जास्त संख्येत ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
मी राजेंद्र आबड, मानाचा गणपतीचा अध्यक्ष.